नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलेची यादी जाहीर, नवीन अपडेट राज्य शासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, विधानसभा क्षेत्रनिहाय समिती गठीत नसल्यास जिल्हाधिकाऱ्यांनी पात्र लाभार्थी महिलेची यादी शासनाकडे पाठवावी. मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी तसेच कुटुंबातील महत्त्वाची भूमिका बजावण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा प्रभावी अंमलबजावणी सुलभतेने होण्यासाठी या जिल्ह्यांच्या विधानसभा क्षेत्र विकास समिती गठीत झाली नाही किंवा विधानसभा समिती पात्र लाभार्थ्याची अंतिम यादी जाहीर झाली नाही, अशा जिल्ह्यांची यादी जिल्हाधिकारी यांनी पुढील कारवाईसाठी शासनाकडे पाठवावी. यासाठी विधानसभा क्षेत्र समितीची मान्यता घ्यावी. जर समितीची मान्यता घेण्यास समस्या असतील तर जिल्ह्याचे पालकमंत्री यांची मान्यता घ्यावी, असे त्यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.